Maharashtra G B S news चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा. बघूया सविस्तर बातम्या. पुणेगाव येथे चोरी, ऐंशी हजाराची रोकड सह साठ हजाराचे दागिने लंपास. जालना तालुक्यातील पुणेगाव येथील कुशावर्ता देविदास अंबोरे या दिनांक पंधरा ते सतरा मार्च रोजी नातेवाईकाकडे गेल्याने चोरट्यांनी त्यांच्या घरी चोरी केली. कुशावर्ता अंबोरे यांनी चोरी झाल्याचे समजताच घरातील मुलांसह सुनांना याविषयीची विचारपूस केली असता त्यांनी त्याबद्दल आम्हाला माहीत नसल्याचे सांगितले. कुशावर्ता अंबोरे यांच्या घरातील लोखंडी पेटीमधील स्टीलच्या डब्यातील साठ हजार रुपयाचे सोन्या चांदीचे दागिने ठेवले होते व कपाटातील ऐंशी हजार रुपये रोख ठेवले होते, ते या चोरांनी लंपास केले असल्याचे समजते. त्यामध्ये एकूण एक लाख चाळीस हजार रुपयांची चोरी झाल्याची माहिती मिळत आहे. पुणेगाव तसेच बाजूच्या गावामध्ये दहा ते पंधरा दिवसापूर्वीही आठ ते दहा शेतकऱ्यांचे शेतपंप तसेच त्याला जोडलेले वायरही चोरीला गेल्याच्या घटना घडल्या. या भागात चोरीच्या घटना वाढत असल्याने पोलीस याकडे लक्ष देतील का, हा सर्वसामान्यांना प्रश्न भेडसावत आहे. या चोरीची माहिती मिळताच तालुका पोलिसांनी कुशावर्ता आंबोरे यांच्या घरी जाऊन घटनास्थळाची पाहणी करून पंचनामा केला. तसेच फॉरेन्सिक टीमने या ठिकाणी तपासणी करून पाहणी केली. या चोरीचा गुन्हा जालना तालुका पोलीस स्टेशन येथे नोंदविण्यात आलेला आहे. पुढील तपास तालुका जालना पोलीस करीत आहेत. याचा आढावा घेतला आहे गणेश सातपुते यांनी. बघूया त्यांच्या प्रतिक्रिया पुढील प्रमाणे.
सर, आपल्या तालुका पोलीस स्टेशन हद्दीमध्ये पुणेगाव असणारे गाव आहे, त्या गावामध्ये चोरीचा असा प्रकार घडला आहे, तर काय सांगाल?
अ, बरोबर आहे. अ, फिर्यादी कुशवर्ता अ, अंबोरे यांच्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल आहे. त्यामध्ये त्यांच्या ऐंशी हजार कॅश आणि साठ हजाराचे सोने असं एक लाख चाळीस हजाराची घरफोडीचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. पी एस I Nagargoje तपास करीत आहेत. अ, ह्याच्यामध्ये अ, तीन दिवस ते घरी नसतावेळेस त्याचा फायदा घेऊन सदरची चोरीचा केस झालेली आहे.